पाहतोय नागपूरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. नागपूरमध्ये सुद्धा अनेक पेट्रोल पंपांवर इंधनाचा ठणठणाट पाहायला मिळतोय. तर काल उशिरापर्यंत पेट्रोल पंपावर पेट्रोल उपलब्ध होतं, मात्र टँकर हे पेट्रोल भरण्यासाठी डेपोवर गेलेच असून ही सगळी प्रक्रिया पूर्ण करेपर्यंत साधारणतः दुपारी तीन नंतर पेट्रोल उपलब्ध होईल अशी सध्या परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते.
संपाचा परिणाम जो आहे तो कुठंतरी आता निवळताना दिसत आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये काल रात्री साडे अकरा वाजेपर्यंत हा पेट्रोल पंप सुरू होता. मी सध्या पडवळे चौकामध्ये आहे. या ठिकाणचा असलेला पेट्रोल पंप साडे दहा अकरापर्यंत सुरू होता. आता मात्र त्यातलं पेट्रोल संपलं असल्यामुळे केव्हा पेट्रोल मिळणार आहे या संदर्भात इकडे लोकांशी बोलू. किती वाजेपर्यंत पेट्रोल तुमच्याकडे उपलब्ध होणार आहे?
आता काही गॅरंटी सांगू शकत नाही, परंतु चार वाजेपर्यंत होऊन जाईल. टँकर गेलेला आहे, अजूनपर्यंत आलेला नाही, म्हणजे अजूनपर्यंत भरलाच नाही टँकर. डेपोवर गेलेला आहे पण भरला नाही.
नक्कीच
तो चार वाजेपर्यंत येऊन जाईल असं आशा आहे.
पेट्रोल भरण्यासाठी जो आहे टँकर जो आहे तो डेपोवर गेलेला आहे. मात्र डेपोवर सुद्धा एक प्रक्रिया असते आणि टँकर भरण्यापर्यंत त्याला प्रतीक्षा करावी लागेल. त्यामुळे तो टँकर जेव्हा शहराबाहेरून शहरात येईल, टँकर खाली होईल, या सगळ्या प्रक्रियेला जरी संप जे आहे काही प्रमाणात जो आहे काही ठिकाणी मागे घेतला असला तरी उप-, पेट्रोल जे आहे ते उपलब्ध होण्यासाठी अजून तरी काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी जिथे काल रात्रीपर्यंत पेट्रोल सुरू होतं ते पेट्रोल पंप बंद पडलेले आहे आणि सकाळच्या सुमारास जे आहे ते आता ठणठणाट आहे. मात्र काही ठिकाणी पेट्रोल उपलब्ध आहे, काही ठिकाणी लोकांना मिळत आहे. मात्र बऱ्याच पेट्रोल पंपावर आता ठणठणाट असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. Parag Dobde, Saam T V news, Nagpur.